कोकणात सध्या भात लावणीला वेग आलाय आणि यातच आता या भात लावणीच्या निमित्ताने कोकणच्या या संस्कृतीला नवा साज पडताना दिसून येतोय. रत्नागिरीतील संगमेश्वर मध्ये भात लावणी नांगरणी स्पर्धा आयोजित केली गेली आहे. या स्पर्धेला राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांची उपस्थिती होती.
त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आदरणीय राजू अण्णा महाडिक, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, आमचे प्रांताधिकारी, आमचे तहसीलदार, गावचे सरपंच, माजी सरपंच आणि मोठ्या संख्येने उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी राजू अण्णांना मनापासून धन्यवाद देतो की या स्पर्धेच्या निमित्तानं पुन्हा एकदा माझ्या लहानपणीची आठवण राजू अण्णांनी मला करून दिली. कारण आमच्या परिसरामध्ये अशी कुठेही स्पर्धा असली की महाडिक साहेब मी चुकवायचो नाही. एक वेळ मी शाळा चुकवायचो, अभ्यास चुकवायचो, पण स्पर्धा चुकवायचो नाही. पण ही स्पर्धा आणि त्याला आलेले विविध जिल्ह्यातनं स्पर्धक बघितल्यानंतर ही स्पर्धा यशस्वी झाली म्हणून तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. नांगरणी करणं, पेरणी करणं, लावणी लावणं या सगळ्या प्रथा परंपरा आपल्या कोकणातल्या आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. पण ही अभिनव स्पर्धा आहे. अशी स्पर्धा मला असं वाटतं की कुठंच होत नाही. ही अभिनव स्पर्धा आहे आणि या अभिनव स्पर्धेमध्ये जिद्द लागते, चिकाटी लागते आणि संयम देखील लागतो. कधी कधी चांगली नांगरणी करणारी गाडी देखील या स्पर्धेतनं बाद होते आणि कधी कधी पहिल्यांदा आलेली गाडी देखील विजयी होते. त्याच्यामुळे या स्पर्धेतनं संयम देखील शिकवला जातो, जिद्द देखील टिकवली जाते आणि या सगळ्याचा पारंपरिकतेचा इतिहास जपण्याचं काम महाडिक साहेब या स्पर्धेतनं होतं आणि ही स्पर्धा इथल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि आज योगायोग आहे, आज या स्पर्धेची सुरुवात आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून केली, पण तमाम जमलेल्या प्रेक्षकांना मला सांगताना आनंद होतोय की काल केंद्र शासनानं जो जागतिक पातळीवर एक प्रस्ताव पाठवला होता की महाराष्ट्रातले 11 जे गडकिल्ले आहेत याचा जागतिक वारसा स्थळ म्हणून जगाच्या पातळीवर समावेश व्हावा. आणि अण्णा, मला सांगताना आनंद होतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातले 11 किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर झालेले आहेत.
सांगण्याचा हेतू एवढाच आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, आपल्या भारताचं आराध्य दैवत आहे. पण या छत्रपती शिवाजी महाराजांवर आता जगामध्ये अभ्यास केला जाणार आहे आणि जागतिक पातळीवर काल छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे आदरानं घेतलं गेलं, हा आपल्या सगळ्यांसाठी अभिमान आणि स्वाभिमान आहे. आणि आज या परिसरामध्ये आल्यानंतर अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की आपण जो एक संकल्प केला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचा, त्याला देखील मूर्त स्वरूप आलेलं आहे. आजच त्याचं प्रेझेंटेशन आहे, सोमवारी पुन्हा एकदा शासनाकडे त्याचं प्रेझेंटेशन आहे आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बांधकामाला देखील सुरुवात करतोय. ही देखील आनंदाची गोष्ट या परिसरातल्या जनतेला मला सांगायची होती. आज मला इथे बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो.